नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळाला, चला सविस्तर बघूया. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल आवक आलेली तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे दहा रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवक आलेली एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार आठशे पंधरा रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे लाल आवक आलेली दोनशे दोन क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे वीस रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल आवक आलेली तीन हजार पाचशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये. बाजार समिती अहमदपूर जात आहे लोकल आवक आलेली चारशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे ब्याऐंशी रुपये. बाजार समिती माजलगाव जात आहे पांढरा आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे अडुसष्ट रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा आवक आलेली चारशे छप्पन क्विंटलची, किमान दर आहे तीन सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती परांडा जात आहे पांढरा आवक आलेली एकशे शेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये.